नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर देशाचे उद्याचे भविष्य घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी शिक्षिका सेविकांची, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचं हे वक्तव्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांसंदर्भात व अंगणवाडी कर्मचाऱ्यांबाबत माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचं वक्तव्य काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, देशाचं उद्याचे भविष्य घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी शिक्षिका सेविकांची, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. बघा काय म्हणतोय अपडेट. समाजातील लहान लहान बालकांवर चांगले शिक्षण, संस्कार, त्यांच्या पोषणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी या अंगणवाडी सेविकांकडे आहे. हीच मुले आपल्या देशाचे उद्याचे भविष्य असून ते घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी शिक्षिका व सेविकांची आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला तालुक्यातील नवनियुक्त अंगणवाडी शिक्षिका व सेविकांच्या नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी ते आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकज मगर, गट विकास अधिकारी संदीप वायाळ, कृषी अधिकारी शुभम बेरड, सहाय्यक गट विकास अधिकारी सुरेश पाटेकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी, गट शिक्षण अधिकारी कुसाळकर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, शहर अध्यक्ष दीपक लोणारी, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, भगवान ठोंबरे, देविदास निकम यांच्यासह पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की जिल्ह्यातील अनेक खुल्या जागेंवर अंगणवाडी भरत होत्या. शिक्षणाच्या या कार्यापासून कुठलाही बालक या सोयी सुविधांपासून वंचित राहणार नाही, यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी असताना सुमारे छत्तीस कोटी रुपये खर्चून जिल्ह्यातील शेकडो अंगणवाड्या इमारती बांधण्यात आल्या असल्याची माहिती त्यांनी दिली. ते म्हणाले की ग्रामीण भागातील लहान बालकांना शिक्षण मिळवण्यासाठी अंगणवाडी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी या बालकांना चांगलं शिक्षण, संस्कार आणि पोषण देण्याची जबाबदारी शिक्षिका व अंगणवाडी सेविकांची असल्याने नव्याने शासनाच्या सेवेत दाखल झालेल्या शिक्षिका व सेविकांनी योग्यरित्या पार पाडावी अशा सूचना त्यांनी केल्या.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे छगन भुजबळ यांचं वक्तव्य, देशाचे उद्याचे भविष्य घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी शिक्षिका सेविकांची, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.